नमस्कार मित्रांनो, मराठी वाचवा हे फक्त घोषणाचं राजकारण राहिलंय का? कारण जे नेते मंचावर भाषेच्या अस्मितेचा गोंधळ घालतात त्यांची मुलं इंग्रजी माध्यम शाळांमध्ये शिकतात. हेच नेते मराठीसाठी मोर्चे काढतात, पण त्यांचं वास्तव वेगळंच असतं. उद्धव ठाकरे यांचा मुलगा आदित्य ठाकरे बॉम्बे स्कॉटिश शाळा इंग्रजी माध्यमातून शिकले. देवेंद्र फडणवीस यांची मुलगी Divija D S K school Nagpur इंग्रजी माध्यम. शरद पवार यांची नात international school of Pune. Raj Thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे इंग्रजीतून शिक्षण पूर्ण. अनेक आमदार, खासदार, नगरसेवक यांची मुलं C B S E, I C S E शाळांमध्ये शिकतात. सामान्य मराठी माणूस मात्र आपल्या मुलांना सरकारी शाळांमध्ये शिकवत असतो आणि अस्मितेच्या नावावर रस्त्यावर घोषणाबाजी करत असतो. या विरोधाभासाला आपण प्रश्न विचारणार आहोत. कायद्याने, महापुरुषाच्या विचाराने आणि समाजाच्या बदलत्या गरजांनी हा संघर्ष केवळ मराठी विरुद्ध इंग्रजी किंवा हिंदी नाही, हा आहे अस्मितेचा, शिक्षणाचा आणि न्यायाचा. तर चला या भाषिक गोंधळात आपण सच्चा रास्ता शोधण्याचा प्रयत्न करूया. महाराष्ट्रात केवळ इंग्रजीच नव्हे तर हिंदी भाषेसोबतही दीर्घकाळ चालत आलेला भाषिक संघर्ष आहे. विशेषतः मुंबई, ठाणे आणि विदर्भातील अनेक भागामध्ये हिंदी भाषिक लोकसंख्या वाढत आहे आणि त्याचा थेट परिणाम मराठी भाषेच्या अस्तित्वावर होत आहे. एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात शिवसेनानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी हिंदी हटाव आणि मराठी लाव अशा घोषणासह रस्त्यावर आंदोलनं केली. हिंदी चित्रपट, टी व्ही वाहिन्या आणि जाहिरातीमध्ये हिंदीचं वर्चस्व हे मराठी माणसाला दुय्यम ठरवण्याचं कारण ठरत गेलं. मुंबई महानगरपालिकेपासून ते शासकीय कार्यालयापर्यंत मराठीऐवजी हिंदीचा वापर वाढत चालल्याचं चित्र अनेक वेळा पाहायला मिळतं. यामुळे मराठी ही महाराष्ट्रातही अल्पसंख्याक भाषेप्रमाणे का वागवली जाते हा प्रश्न उपस्थित होतो. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून ती केंद्र सरकारच्या काही प्रशासकीय कामकाजात वापरली जाते हे न्यायालयीन निर्णयातून स्पष्ट झालेलं आहे. तरीही हिंदीला दिलं जाणारं अप्रत्यक्ष प्राधान्य हे मराठीच्या अस्मितेला आव्हान ठरत आहे. हा संघर्ष मराठी विरुद्ध हिंदी असं सरळ न मानता तो स्थानिक अस्मिता आणि संस्कृतीच्या जपणुकीचा संघर्ष म्हणून समजला पाहिजे. भाषेचं राजकारण इथे भावनांशी जास्त जोडलेलं असतं आणि म्हणूनच याकडे संवेदनशीलतेने पाहणं गरजेचं आहे. एकोणीसशे चौसष्ट साली महाराष्ट्र सरकारने राजभाषा अधिनियम पारित केला. त्यानुसार मराठी ही महाराष्ट्राची शासकीय भाषा आहे. पण प्रत्यक्षात सरकारी कामकाज, कोर्टाची भाषा, कायदे, फॉर्म हे अजूनही इंग्रजीत असतात. सरकारी अधिकारी आणि न्यायालयीन यंत्रणा मराठीतून संवाद करताना दिसत नाहीत.
त्यामुळे कायद्यात असलेली तरतूद केवळ कागदपत्रापुरतीच उरते. म्हणून प्रश्न असा आहे, मराठीसाठी कायदे तर आहेत, पण अंमलबजावणीसाठी अजून कायदे करण्याची गरज आहे. यावर महापुरुषांचे विचार जर बघितले तर language is not just a mean of communication, is a vessel of culture, identity and social transmission. Many great leaders in Maharashtra and India have deeply reflected on the role of language in shaping society. Doctor B R Ambedkar said, primary education must be in the mother tongue. Learning English is not wrong, but losing one's native language because of English is unacceptable. Reference Thoughts on Linguistic State nineteen fifty-five. Doctor Ambedkar believed in education for all, but also emphasized that language plays a crucial role in how education is received. He learned English early in life but never disrespected his mother tongue. In fact, he insisted that education should be delivered in the native language because true social reform is only possible when people understand what they are learning. Even the Indian Constitution, which is helped draft, was formed with the intent to be accessible in local language. Mahatma Phule also said education must be in the language that reaches the oppressed. Knowledge should be delivered in the language they live with. Reference his school reform and writings since eighteen forty-eight. Phule opened up education to Shudra, Dalits and women. He acknowledged that the importance of English but strongly insisted on delivering primary education in the mother tongue. He wrote his reformist work like Gulamgiri and Tritiya Ratna in Marathi. Also, Chhatrapati Shahu Maharaj also said that the language of a people must become the language of power, education and governance. Reference Reforms in Kolhapur State, early nineties. Shahu Maharaj was one of the first ruler to provide free and compulsory education for the Bahujans. He believed that only when the people's language become the language of administration and education can true democracy be established. He did not oppose English but believed that empowering the masses could only happen through education in Marathi. So all these leaders saw language as a more than just emotion. They saw it as a vehicle of social justice, empowerment and change. Today, revisiting their ideas is essential because language is not just our heritage, it defines our future. भाषेवरून राजकारण करणारे नेते इंग्रजी शाळामध्ये स्वतःच्या मुलांना घालतात आणि सामान्य माणूस मात्र रस्त्यावर मराठी वाचवाच्या घोषणा देतो. हा विरोधाभास म्हणजे एक प्रकारची राजकीय सोंगच आहे. मोर्चे, निवेदनं, आंदोलनं यात भाषा फक्त भावनाचं साधन बनते.
धोरणाचं नाही. जर नेत्यांनी खरंच मराठीच्या हिताचा विचार केला असता तर त्यांनी शासकीय धोरणामध्ये आणि प्रत्यक्ष कृतीतून सुद्धा एक उदाहरण घालून दिलं असतं. सामान्य Marathi माणूस इंग्रजी शाळा शोधतो कारण त्याला भीती वाटते, माझं मूल मागे पडेल का? पण त्याचवेळी त्याचं Marathi भाषेशी असलेलं नातंही तुटत चाललेलं असतं. हा संघर्ष फक्त शिक्षणाचा नाही, तो अस्मितेचा आहे. हे द्वंद्व सामान्य माणसाला असुरक्षित आणि दुबळं करतं. National education policy N E P दोन हजार वीसप्रमाणे प्राथमिक शिक्षण मातृभाषेत असावं असं स्पष्ट सांगितलं आहे. याचं शास्त्रीय कारणसुद्धा दिलेलं आहे, कारण मुलांचं बौद्धिक म्हणजेच कॉग्नेटिव्ह विकास मातृभाषेत अधिक प्रभावी होतो. मात्र प्रत्यक्षात गरिबांसाठी Marathi आणि श्रीमंतासाठी इंग्रजी ही दरी वाढत चाललेली आहे. शिक्षणाने ही दरी मिटवायची आहे की आपल्याला ही दरी वाढवायची आहे? आणि याचं उत्तर म्हणजे बायलँग्वेज शिक्षण पद्धती, म्हणजेच मराठीसह इंग्रजीचं अट्टाहास. आजकाल माध्यमं इंग्रजीकडे झुकतात. वृत्तवाहिन्यापासून जाहिरातीपर्यंत इंग्रजीचा वापर वाढतो आहे. पण यामुळे मराठीचं अस्तित्व धोक्यात येतं. भाषेचं व्यावसायीकरण झालं आहे. मराठीमध्ये दर्जेदार कंटेंट तयार केला तर बाजार स्वतः बदलेल. माध्यमांनी ही जबाबदारीने वागायला हवं. शासकीय कामकाज मराठीतून अनिवार्य केलं पाहिजे. Marathi शाळांमध्ये तंत्रज्ञान, शिक्षण व गुणवत्ता यांची गुंतवणूक वाढवली पाहिजे. इंग्रजी शिकवावं पण Marathi मजबूत ठेवावी. बायलँग्वेज शिक्षण पद्धती संपूर्ण महाराष्ट्रात राबवावी. नेत्यांनी कृतीतून उदाहरण घालून द्यावं की त्यांची ही मुलं Marathi शाळेमध्ये शिकत आहेत. भाषा ही केवळ भावना नव्हे, ती सामर्थ्य असली पाहिजे. Marathi ही आपली अस्मिता आहे, आपली संस्कृती आहे आणि आपल्या मुळाशी जोडलेली आहे. पण आजच्या जागतिक स्पर्धेच्या युगात इंग्रजी ही अपरिहार्य झाली आहे. इंग्रजी केवळ भाषा नाही, ती संधी आहे. उच्च शिक्षण, जागतिक रोजगार आणि वैज्ञानिक ज्ञानाच्या प्रवेशद्वाराची किल्ले आहे. म्हणून इंग्रजी शिकणं चुकीचं नाही, पण Marathi विसरणं हे चूक आहे. इंग्रजी आणि Marathi यांच्यात संघर्ष नको, समन्वय हवा. आपल्या मातृभाषेत रुजलेली माणसं इंग्रजीचा आत्मविश्वासासाठी उपयोग करतात, तेच खरे ग्लोबल भारतीय ठरतात. शासनाने मराठीचं संरक्षण केलं पाहिजे आणि पालकांनी आपल्या मुलांमध्ये मराठीबद्दल अभिमान जागवला पाहिजे. इंग्रजी येणं ही गरज आहे, पण इंग्रजी येऊनही Marathi टिकवणं ही जबाबदारी. इंग्रजी हवी पण Marathi अधिक हवी, कारण इंग्रजी जगाशी जोडते पण Marathi आपल्याशी. तुम्हाला काय वाटतं, मराठीसोबत हिंदी योग्य की इंग्रजी? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.